गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही सर्वजण खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर चला, व्हिडिओला तर सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा जो व्हिडिओ आहे ना, तर तो असणार आहे दोन ते तीन दिवसांचा एकत्र मिळून मी बनवलेला आहे. खरं तर एक दिवशी अशी सुरुवात केलेली व्हिडिओ बनवायला, पण कंटिन्यू करणं नाही झालं, कारण ना मुलांना शाळेला जरी सुट्ट्या असल्या तरी ट्युशन वगैरे त्यांच्या सुरूच आहेत. तर एरवी तर शाळा असली का ट्युशन थोडीशी उशिरा असते, पण आता शाळा बंद आहेत तर ट्युशन लवकर असते. त्यामुळे त्यांची तयारी वगैरे सर्व, ह्यांना कामावर जायचं असतं, ह्यांची आवराआवर सर्व एकत्रच येतं आणि एका पाठोमागे एक पंधरा वीस मिनटाच्या अंतरावर सर्वजणच घराच्या बाहेर पडतात. त्यामुळे ना सकाळी का व्हिडिओला सुरुवात केली ना तर कंटिन्यू करायला होत नाही, कारण घरातलं काम आवरेपर्यंत असे पण बारा वाजतात आणि अकराला माऊला घ्यायला पण जायचं असतं. तर मग अकरा वाजेपर्यंत होईल तेवढं सर्व कामाला पटपट आवरून घ्यावं लागतं. तरी पण राहिलं तर माझ्या चपात्या तरी बनवायच्या राहून जातातच, तिला घेऊन आल्यानंतर मी बनवते. तर असं आता इथे मी सकाळी सकाळी काय करत आहे तर देवपूजा. आज देवपूजा वगैरे सर्व काही मी सकाळी सकाळीच आवरून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आणि ही जी देवपूजा आहे ना, तर ते करण्याच्या अगोदर म्हणजे देवपूजा मी केलेली होती पहा नऊच्या नंतर, कारण सकाळी ना सर्वांचा नाश्ता वगैरे सर्व काही झालं, जे ते आपापल्या कामाला निघून गेले आणि त्यानंतर मी पूजा वगैरे सर्व काही माझं आवरून घेतलेलं आहे. आता नाश्ता वगैरे काय बनवला होता काय नाही हे काही मी रेकॉर्डिंग वगैरे केलेलं नाही, त्यामुळे ते मी तुमच्यासोबत इथे नाही शेअर करत. तर चला, छान अशी पूजा वगैरे माझी करून झालेली आहे. तर इथे मी माझ्यासाठी बनवलेला आहे चहा. सध्याला थंडीचे दिवस आहेत आणि सकाळी एकदा दोनदा तरी चहा होतोच, तर सकाळी मी ना थोडासाच घेतलेला चहा, त्यामुळे पुन्हा एकदा थोडासा चहा मी बनवलेला आहे. तर मस्त आता गरम गरम चहा वगैरे घेते आणि त्यानंतर बाकीचं घरातलं जे काम आहे, धुनी भांडी वगैरे सर्व काही आवरून घेणार आहे.
फरशी वगैरे पुसून वगैरे काढली. सर्व काम जे आपलं वरवरचं असतं ना सर्व आवरलं आणि त्यानंतर आता पुन्हा आलेले आहे किचनमध्ये. आता इथे मी बनवत आहे जेवण. तर दुपारच्या जेवणाची तयारी करत आहे आणि टायमिंग झालेला होता दहा सव्वा दहाच्या टायमातच मी स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण अकराला मला माऊला घ्यायला जायला लागतं. तर म्हटलं साऱ्याच भाज्या होत्या पण थोड्या थोड्याशा शिल्लक होत्या, म्हटलं चला मिक्स भाजी बनवून टाकूया. त्यामुळे बटाटा, कांदा, टोमॅटो सोबतच मोड आलेले कडधान्य वगैरे होते काही, तर सर्व एकत्रच भाजी बनवणार आहे. मी सुरुवातीला कांदा, टोमॅटो वगैरे ह्याची पेस्ट बनवून घेतलेली होती, ग्रेव्ही बनवून, आणि म्हटलं आता कुकरमध्येच भाजी बनवते म्हणजे लवकर बनते पहा. तर मग कुकरमध्येच फोडणी वगैरे केली आणि जी पेस्ट बनवली होती ती टाकली. सर्व ठरलेले बेसिक मसाले, चवीनुसार मीठ वगैरे ॲड केलं आणि छान असं मिक्स करून घेतलं आहे. थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घ्यायचं, त्यामुळे ग्रेव्हीला छान असं तेल सुटतं. बऱ्याच वेळा काय होतं ना की आपण अशी ग्रेव्हीवाली भाजी बनवतो त्यावेळेस ना ती थोडीशी आंबट बनते. तर आपण ग्रेव्ही व्यवस्थित शिजवलेली नसते किंवा जे टोमॅटो वगैरे ॲड करतो ना त्यात जास्त बिया वगैरे बारीक करताना त्या बारीक होतात आणि त्या कडसर लागतात, त्यामुळे पण भाजी थोडीशी आंबट होऊ शकते. तर शक्यतो मग टोमॅटोतल्या बिया काढून टाकायच्या आणि ग्रेव्ही जी आहे ना तर ती चांगली तेल सुटेपर्यंत दहा ते पंधरा मिनटं तरी शिजवून घ्यायची, म्हणजे भाजी आंबट वगैरे होत नाही. आता ग्रेव्ही चांगली शिजलेली होती, त्यानंतर जे मोड आलेले कडधान्य वगैरे होते थोडे थोडेसे ते टाकले. त्यानंतर वांगं वगैरे बटाटं जे काही होतं ना ते पण टाकलं, चांगलं मिक्स करून घेतलं. गरजेनुसार टाकलेलं आहे पाणी, थोडीशी कोथिंबीर आणि बस. आता झाकण लावून ना फक्त दोन शिट्ट्या करून घेणार आहे. वांगं जे आहे ते लगेच शिजतं, पण बाकीचे कडधान्य बटाटा वगैरे आहे ना यासाठी आपल्याला दोन शिट्ट्या करणं गरजेचंच आहे. तर दोन शिट्ट्यानंतर पहा थोडासा कुकर थंड झालेला होता, थोडासा एकदमच थंड झाला असं नाही, हलकासा गरम म्हणजे त्यातली वाफ निघालेली होती. तर आता इथे मी कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि भाजी तुम्ही पाहू शकतात खूप छान अशी बनलेली होती. तर त्यानंतर मग मी माऊला घ्यायला गेले आणि दुपारनंतर मला काही जास्त रेकॉर्डिंग वगैरे करायला नाही जमलं. त्यानंतर आता ही जी क्लिप आहे ना तर ती आहे दुसऱ्या दिवशीची. तर इथे सकाळी सकाळी त्यांनी भाजीपाला वगैरे सर्व काही मार्केटमध्ये जाऊन घेऊन आलेले होते. तर जी फळं वगैरे आहेत ना ती सुरुवातीला मी एका बाजूला आता काढून ठेवत आहे. छोट्या छोट्या केळी असतात ना माऊला फार आवडतात आणि लहान मुलांना जर तुम्हाला केळी द्यायची असतील ना, थंडीचे दिवस असो, पावसाळ्याचे असो, उन्हाळ्याचे असो, तर ही छोटीवाली केळी द्यायची, ह्याने कफ वगैरे होत नाही, सर्दी पण होत नाही आणि हेल्दी असतात सर्वांसाठीच खायलाही. त्यानंतर मोसंबी, सध्याला थंडीचे दिवस तर आहेत पण काय माहिती का बरं मोसंब्या आणि स्ट्रॉबेरी हे थंडीच्या दिवसातच येतं.
आणि खायला पण आपल्याला एवढं छान नाही लागत ते. मला तर खूप त्याचा आंबटपणा जाणवतो. बरेच लोक खूप आवडीने पण खात असतात, पण आणलेले आहेत तर ते ठेवले. आमच्या घरामध्ये ना जास्त करून माऊला खूप आवडतात ऑरेंज. आणि त्यानंतर आणलेले आहे डाळिंब. शक्यतो फळं वगैरे मी आणले ना का लगेच धुवून ठेवत असते, कारण ना माऊ लगेच जाऊन खायला घेत असते त्यामुळे. पण आज ॲपल वगैरे काही नव्हते, त्यामुळे मी जे फ फळं आणलेले आहेत ना डायरेक्ट ठेवलेत, कारण आता असं पण ते खाताना त्याचे सालपट वगैरे काढूनच खाणारे फळं आहेत. ॲपल वगैरे असं काही असलं ना तर मग मला ते सगळं स्वच्छ धुवून ठेवावं लागतं, कारण माऊला फळं खूप आवडतात आणि बऱ्याच वेळा ना ती न सांगताच फळं घेऊन खाते. तर आता फळं वगैरे छान असे ठेवलेत. आणि खरबूज आणलेले होते. सध्याला खरबुजाचा सीझन तर नाही आहे, पण आणलेले आहेत यांनी. मला अगोदर वाटलं की आंबट असतील किंवा अजिबात गोड नसतील, पानचाट असतील, पण खूप गोड होते खरबूज पण. तर ते सर्व ठेवले आणि खूप सारा भाजीपाला वगैरे आणलेला होता, तर तो मी तुम्हाला इथे दाखवत होते की काय काय आणलेलं आहे असं. आता हा सर्व भाजीपाला जो आहे ना तो मी दुपारच्या वेळेत ना स्वच्छ करून ठेवलेला होता. ज्या काही भाज्या आहेत धुवायच्या होत्या त्या मी धुवून ठेवल्या, जसे की कॅप्सिकम, टॉमॅटो, शेंगभाज्या, गाजर वगैरे, तर ते पण स्वच्छ धुवून ठेवलं. आणि या सीझनमध्ये आता आपल्या घरामध्ये ना गाजराचा पहिल्यांदाही हलवा बनणार आहे या सीझनचा, तर तो मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, कारण यावेळेस खूप सारे गाजरं वगैरे पण आणलेले आहेत. मेथीची भाजी आणि कोथिंबीर मी धुतली नाही, ती छान अशी निवडून फक्त ठेवलेली आहे. बाकीच्या भाज्या मी सर्व धुवून ठेवल्यात. वालाचे शेंगा आहेत, बीन्स आहेत, त्या मी स्वच्छ धुवून अशा पद्ध सॉरी त्या मी नाही धुतलेल्या, त्या फक्त मी अशा कट करून वगैरे ठेवलेल्या आहेत निसून वगैरे. जेव्हा आता बनवायची तेव्हा धुतल्या जातील. बाकी टॉमॅटो वगैरे गाजर हे सर्व मी स्वच्छ धुवून कोरडं करून घेतले. वाटाण्याची शेंग होती ती पण सोलून वगैरे ठेवली. आणि मिशोवरून हे मी स्टोरेज बॉक्सेस ऑर्डर केलेले होते भाज्या वगैरे स्टोअर करून ठेवण्यासाठी. तर आता सर्व भाज्या मी यामध्येच ना स्टोअर करून ठेवणार आहे. सुरुवातीच्या पण काही भाज्या माझ्याकडे थोड्याफार शिल्लक वगैरे राहिलेल्या आहेत. जेव्हा केव्हा आपण अशा भाज्या वगैरे साफ करायला घेतो ना तर तेव्हा त्याचा कचरा खूप पडतो. तुम्ही मगाशी पाहिला असेल, भाजी तर थोडीशी होते पण त्याचा कचराच खूप असतो. आणि जवळपास एक एक दीड तास मला हे सर्व साफ करायला गेलेलं होतं. दोन मोठ्या जुड्या कोथंब सॉरी मेथीच्या होत्या, कोथिंबीर होती, वाटाणा आणि शेंगभाज्या ह्याला साफ करायला बऱ्यापैकी वेळ लागून जातो. तर चला आता सर्व भाज्या वगैरे मी छान अशा स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. आणि आता त्यानंतर दुपारच्या नंतर इथं थोडासा वेळ होता, तर मी मार्केटमधून ना आवळे आणलेले होते आदल्या दिवशी, तर त्याचा मला बनवायचा होता आवळ्याचा मुरंबा. तर म्हटलं चला तो पण बनवून टे टाकूया. आता थंडीचे दिवस असले तरी आवळा याच सीझनमध्ये येतो आणि खाण्यासाठी पण खूप हेल्दी असतो. आपल्या केसांसाठी म्हणा, त्वचेसाठी म्हणा, खूप साऱ्या रोगांवर त्याचं औषध पण आहे.
तर सुरुवातीला आवळे मी स्वच्छ असे धुवून काढलेले आहेत आणि धुताना मावने पण बऱ्यापैकी मला मदत केलेली आहे. त्यानंतर आता हे सर्व आवळे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं पाणी टाकलं, वरती एक चाळणी ठेवली आणि त्यामध्ये आवळे टाकून ना झाकून ठेवलेलं आहे. पंधरा मिनटं तरी आपल्याला आवळे चांगले स्टीम करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आता मी इथे ना गूळ बारीक करून घेतलेला आहे. तर जो आपला चॉकलेटी डेली यूजमधला गूळ असतो ना तोच वापरायचा. आता ज्याला गूळ नको आहे त्याने साखरेचा पाक केला तरी चालेल, असं काही नाही आहे. पण शक्यतो साखरेऐवजी मला तर गुळातले पदार्थ बऱ्यापैकी आवडतात, तर म्हणून मी गुळाचाच वापर करणार आहे. पंधरा मिनिटानंतर इथे मी आता झाकण काढले आणि सुरीने मी चेक करून पाहत आहे आवळे उकडलेत का काही. तर छान असे उकडलेले आहेत आणि उकडले की त्याला चिरा पण पडायला सुरुवात होते पहा. तर तुम्ही ते पाहू शकतात आवळ्यांना ना चिरा पडलेल्या आहेत. छान असे आवळे आपले सर्व उकडलेत. आता आपल्याला ना ह्यातल्या ज्या बिया आहेत त्या सेपरेट करायच्या आहेत आणि जो आवळा आहे वरचा भाग तो सेपरेट करून घ्यायचा आहे. बरेच जण डायरेक्ट असाच पाकामध्ये ॲड करून ना म्हणजे जे अख्खा मुरंबा असतो अख्ख्या आवळ्याचा मुरंबा तसा पण बनवतात. पण गावाकडे आपले जे आवळे भेटतात ते गावरान असतात आणि छोटे छोटे असतात. आता हे आवळे ना खूप मोठ्या साईजमध्ये आहेत. आता व्हिडिओमध्ये जरी तुम्हाला थोडेसे छोटे वाटत असले ना तर आवळा खूप मोठा आहे हा आणि पूर्ण एक मोठ्या आवळा असं म्हणजे मुरंबा केला तर एवढा छान वाटला नसता, म्हणून मी ना त्याच्या बारीक बारीक फोडी वगैरे अशा पद्धतीने करून घेतलेल्या आहेत. आणि उकडले का ते लवकर वेगळ्या होतात, त्याच्या फोडी जास्त काही मेहनत घ्यावी लागत नाही. तर इथे पाहू शकता सर्व आवळे मी बाजूला केलेत, त्यातल्या बिया बाजूला केल्यात आणि प्रमाण वगैरे मी काही मोजलेलं नव्हतं, त्यामुळे मी तुमच्यासोबत ते इथं नाही डिटेलमध्ये शेअर करू शकत. अंदाजेच मी गूळ किसून घेतलेला आहे, म्हणजे बारीक करून घेतलेला आहे. तर तो मी आता अंदाजेच कढईमध्ये घालते. तर जेवढा आपला आवळा आहे ना त्याच्यात थोडासा कमी मी गूळ टाकला आहे. थोडासा जास्त गोड लागत असेल तर तुम्ही जास्त प्रमाण गुळाचं करू शकतात. आणि त्यानंतर आता इथं जो आवळा होता ना तो पण आपल्याला या गुळामध्येच मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसवरती मीडियम फ्लेमवरती ना गूळ आणि आवळा छान असं मिक्स करायचा. त्यानंतर थोडा वेळ झाला की त्याला पाणी सुटायला सुरुवात होते, गुळाचा पाक व्हायला सुरुवात होते. जेवढं तुम्ही जास्त शिजवाल ना तेवढा त्याचा रंग बदलतो आणि गुळाची आपल्याला थोडीशी तार येईपर्यंत शिजवायचा आहे. खूपच एक तारी पाक असा नाही करायचा एकदम, पण हो हातामध्ये गुळाचा पाक घेतला की थोडीशी तार पडते असं वाटलं की मग त्यावेळेस आपल्याला बंद करायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता तिथं जसं जसं मी याला शिजवत आहे ना तसं तसं थोड्या थोड्या वेळाने त्याचा रंग ना बदलत चाललेला आहे. आता गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने पहा फेस यायला सुरुवात झालेली आहे. तर जवळपास आता सत्तर टक्के आपला गुळांबा ना बनत आलेला आहे, पण अजून थोडंसं हे मिश्रण पातळसर आहे, तर अजून आपण याला थोडंसं घट्ट करून घेऊया. त्यानंतर ते त्याचा रंग ना अजून चेंज होतो. तर आता ब इथे पाहू शकता तुम्ही जवळपास पंधरा ते वीस मिनिटांनी छान असा जो आवळाचा मुरंबा आहे ना तो बनवून तयार झाला आहे. रंग बऱ्यापैकी याचा चेंज झालेला आहे आणि मी आता याची तार पडते का कसं चेक करत आहे, तर थोडीशी तार पडायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मी इथे आता यामध्ये ना जे पिंक सॉल्ट असतं ते थोडंसं टाकणार आहे, सोबतच टाकणार आहे थोडीशी वेलची पावडर. जर तुम्हाला यामध्ये जिरा पावडर आवडत असेल तर तुम्ही ती पण टाकू शकतात किंवा पिंक सॉल्टऐवजी थोडंसं साधं मीठ असेल तर ते पण वापरू शकतात. बरेच जण याला वेगवेगळा फ्लेवर पण देतात आपापल्या आवडीप्रमाणे, पण मी जास्त काही नाही ॲड केलेलं, फक्त पिंक सॉल्ट आणि थोडीशी वेलची पावडर ॲड केलेली आहे. मिक्स करून घेतलं आणि गॅस मी बंद केलेला आहे. आता याला चांगलं थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर एखाद्या स्वच्छ बरणीमध्ये, काचेच्या किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून स्टोअर करून ठेवून द्यायचं. चांगला जर शिजवलेला असेल तर तो आपला जो आवळ्याचा मुरंबा आहे ना तो लवकर खराब वगैरे होत नाही. जेवण वगैरे करताना जसं आपण लोणचं वगैरे घेऊन खातो ना तसा हा थोडासा जेवताना सोबत घेऊन खायचा, छान लागतो. तर आता सध्याला थोडासा गरम आहे, एकदम मी थंड करून घेते आणि त्यानंतर मग एखाद्या बरणीमध्ये स्टोअर करून वगैरे ठेवते. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.